नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. गोविंदपुरा भागातील ओपन स्पेसवर असलेल्या एका खाजगी इंग्रजी माध्यम शाळेचे अनधिकृत बांधकाम आणि संरक्षक भिंतीचे काम त्वरित थांबवून सदर अतिक्रमण हटविण्याच्या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी महापालिकेसमोर निदर्शने करत या मागणीचे निवेदन अतिरिक्त आयुक्त विलास वालगुडे यांना देण्यात आले आहे. गोविंदपुरा भागातील ओपन स्पेसवर असलेले एका खाजगी इंग्रजी माध्यम शाळेचे अनधिकृत बांधकाम आणि संरक्षक भिंतीचे काम त्वरित थांबवून सदर अतिक्रमण हटविण्याच्या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी महापालिकेसमोर निदर्शने केली. तर या मागणीचे निवेदन अतिरिक्त आयुक्त विलास वालगुडे यांना देण्यात आले आहे. मुकुंदनगर परिसरातील गोविंदपुरा येथे दहा ते पंधरा हजार लोकवस्ती असलेली शहा कॉलनी आहे. या कॉलनीसाठी बांधकाम व्यावसायिकाने ओपन स्पेस जागा सोडलेली असून तेथे लहान मुले खेळत असतात. तर घरगुती कार्यक्रम, लग्न समारंभाप्रसंगी या जागेचा वापर कॉलनीतील नागरिक करीत असतात. नागरिकांनी काही दिवसांपूर्वी दहा ते पंधरा हजार रुपये खर्च करून सदर जागेची साफसफाई केली होती. नागरिकांची दिशाभूल करून या ओपन स्पेसवर अंगणवाडी सुरू करण्यात आली आहे. परिसरातील नागरिकांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचे संबंधित अंगणवाडीच्या संचालकांकडून आमिष दाखवण्यात आले. मात्र दोन ते चार महिन्यांनंतर विद्यार्थ्यांकडून आठ हजार रुपये प्रमाणे फी आकारण्यात आली. तर नागरिकांना अंधारात ठेवून ज्युनियर नर्सरी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सुरू करण्यात आली आहे. शाळेकडून या ओपन स्पेसवर संरक्षक भिंतीचे काम सुरू करण्यात आले आहे. या परिसरातील नागरिकांनी सदर काम बंद पाडले असून या शाळेचे अनधिकृत अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा महापालिकेसमोर उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
गोविंदपुरा पोलीस चौकीपाशी जागा जी आहे ती मुलांच्या खेळण्यासाठी आहे. तिथं भिंत टाकू राहिले ते आम्हाला मान्य नाही आहे. तरी तुरुत ते काम चाललेलं आहे, बंद व्हावा. बो रस्त्याने जाण्या येण्याला रस्ता कमी होऊन जाईल, त्यामुळे ॲक्सिडेंटची भीती वाटते.
हां, बांधकाम चालू आहे ते बंद करायला पाहिजे ताबडतोब, कारण पोरांसाठी खेळायसाठी सोडलेली ती जागा, कारण आम्हाला त्रास आहे ते त्याच्यापासून.
आमचं
जागाच नाही ना आम्हाला वापरायला तिथं काही, म्हणजे पोरांनी कुठं खेळायचं मग? काही एखादा आमचा कार्यक्रम असला तर तो कुठं करायचा, कारण सगळे तिथं हातावरचेच मजूर लोक राहतात, त्यांचा काही कार्यक्रम छोटा असला ते तिथं करू शकता ना, पैसे द्यायची ताकद नाही कोणाची.
अडचण.
यावेळी नगरसेवक आसिफ सुलतान, शाकीर शेख, सिराज शेख, जे एम शेख, शिवा कदम, राजेश तारू, गणेश घोरपडे, महादेव थोरात, शारदा घोरपडे, कासम शेख, सागर शहाणे, धीरज वासुगडे, अमन शेख, काशिफ कुरेशी, शहबाज शेख, सविता बाजारे, कार्तिक काळे, शाहिद खान, फैजान खान आदींसह गोविंदपुरा भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.